माजी खासदार संजय काका पाटील यांच्या सुपुत्राने जिल्हा परिषद निवडणुकीतून घेतली माघार. SANGLI जिल्हा परिषद निवडणुकीच्या अर्ज माघार घेण्याच्या शेवटच्या दिवशी एक मोठी घडामोड SANGLIच्या तासगावमध्ये घडली आहे. SANGLI तासगावमधील चिंचणी जिल्हा परिषद गटातून माजी खासदार आणि राष्ट्रवादी ajitpawar गटाचे नेते संजय काका पाटलांचे पुत्र प्रभाकर पाटलांनी माघार घेतली आहे. प्रभाकर पाटील यांच्याकडून चिंचणी जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी ajitpawar गटाचा अपक्ष अर्ज उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र अर्ज माघार घेण्याच्या अंतिम दिवशी प्रभाकर पाटलांनी आपले सर्व उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत आणि या ठिकाणी प्रभाकर पाटील यांच्या विरोधात त्यांच्याच भावकीतील राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून अक्षय पाटील निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. त्यामुळे निवडणुकीच्या निमित्ताने भावकीत वाद निर्माण होऊ नये यासाठी आपला उमेदवारी अर्ज माघार घेतल्याचे संजय काका पाटील प्रभाकर पाटलांकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. प्रभाकर पाटीलांच्या अर्ज माघारीमुळे आमदार रोहित पाटलांनी निवडणुकीच्या आधीच प्रभाकर पाटलांना चितपट केल्याची चर्चा जिल्ह्यात सुरू झालेली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.